झी मराठीवरील drama juniors या कार्यक्रमाने अल्पावधीतच प्रेक्षकांचं मन जिंकले. यातील लहान मुलांचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतोय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन shreya bugde करत असून हा कार्यक्रम अभिनेत्री amruta khanvilkar आणि अभिनेता sankarshan karhade judge करतात. मात्र सध्या संकर्षण अमेरिका दौऱ्यावर असून त्याच्यासाठी अमृता आणि श्रेयाने एक खास व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. यात संकर्षणला लवकर परत येण्याबद्दल या दोघींनीही सांगितले.
पावसाळ्याचा ऋतू.
वा.
पावसाळ्याचा ऋतू, ऋतू पावसाळ्याचा. हा हा.
रिमझिम पाऊस,
वा.
पाऊस रिमझिम येतो.
ऐक ना, हे काही जमत नाही आम्हाला.
अरे पावसावरच्या कविता करायला लागलोय आम्ही आता.
हा, नको, बास झाला ते दौरा वगैरे, ये आता परत, चल.
ही शिक्षा नको आता लोकांना. या आता परत.
काय पण शी, पाऊस वगैरे.
तर अमृता नेहमीच ड्रामा ज्युनियर्सच्या सेटवरचे अनेक behind the scene video social मीडियावर शेअर करत असते. ड्रामा ज्युनियर्समधील कोणत्या ज्युनियरचा अभिनय तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.